आवाज नियंत्रणे लपवली. थेट. समाप्त. परि कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा 0 आता पाहत 1 थेट. निर्माण चॅट हाय कॅमेरा 0 आता पाहत आहेत कॅमेरा हाय लाईव्ह चॅट पर्याय पॉपअप शेअर करा निवडले यूट्यूब न्यूज यूट्यूब सक्रिय करण्यात चॅट हर्ष माय कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मी बहीण सगळे लोचा करून टाकला.
कॅमेरा 0 2 थेट स परि चॅट ला हाय फील्ड कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला. स्वागत करा लाईव्हमध्ये.
स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा सर्वांनी. हा फोटो बदलला प्रोफाईलला, त्यामुळे की थोडे आश्चर्यचकित होत असाल. ते एक मुलांनी केलं, लहान मुलांनी. माझा चांगला फोटो लावला वाटतं त्याला.
5 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी, 5 लोकांनी. चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब करो भाई. यूट्यूब फैमिली में आपका स्वागत है सभी का, सभी भाइयों का, मेरे सभी दोस्तों का, मेरे प्रियजनों का, सभी का मैं स्वागत करता हूँ लाइव में. चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब करो भाई.
3 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करो भाई पट जल्दी जल्दी लाईक करा. ज्याला हिंदी मराठी समजत असेल ते हिंदीतून लाईक करा, मराठीतून लाईक करा. मी ब्लाइंड आहे खरोखर. जल्दी जल्दी लाईक करो भाई साहब.
कॅमेरा 2 आता पाहत आहेत 0 लाईक. 4 थेट परि दीवान सिंग बिष्ट क्या कर रहे हो बटन.
भैया मैं अब कुछ नहीं, लाइव बात कर रहा हूँ आपसे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Diwan Singh Bisht like and subscribe button.
Okay okay भैया.
Diwan Singh Bisht ही बटन. सक्रिय करण्यासाठी दीवान सिंग बिष्ट लो बटन.
नमस्कार भैया, हाय.
संगीतस व्लॉग्स चहा झाला का दादा बटन.
हो ताई, नमस्कार संगीता ताई.
संगीतस व्लॉग्स लाईक डन दादा बटन.
ओके ताई.
संगीतस व्लॉग्स हाय दादा बटन.
हाय ताई, नमस्कार सर.
हर्षद तत्वेचे संगीतस व्लॉग्स चहा दीवान सिंग बिष्ट लो बट दीवान सिंग बिष्ट ही बटन.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
दीवान सिंग बिष्ट क्या कर रहे हो बटन. दीवान सिंग बिष्ट लाईक अँड सबस्क्राईब बटन.
स्वागत है दीवान भैया. संगीता ताई.
संगीतस व्लॉग्स बाय बाय दादा बटन.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय बटन.
वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
सूचीमध्ये नाही. निर् पर्याय सम थेट 5 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
तो आपका नई सदस्य बन गए हो, हमारे दोस्त बन गए अच्छे. तो लाइव में स्वागत है भैया आपका भी.
थेट पर्याय संगीतस व्लॉग्स बाय बाय दादा. Diwan Singh Bisht like and subscribe button.
Okay okay भैया.
संगीत चॅट पर पर्याय सम थेट 6 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाइक करो सभी को. सूचना है.
6 थेट. संगीतस व्लॉग्स बाय बाय चॅट पर स थेट स एक आता पाहत आहेत.
लाइक करो भैया, हमारे प्यारे भैया.
कॅमेरा मायक फिल्टर संगीतस व्लॉग्स चहा झाला. संगी सं दिवान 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 सिंग बिश लाईक अँड संगीतस व्लॉग चॅट पर्याय पर्याय पॉपअप शेअर करा.
जाए मत कहीं, चैनल पे बने रहे.
सक्रिय करण्यासाठी डबल शेअर करा निवडले. YouTube bot news YouTube. तुम्ही थेट आहात. सम पर्याय निर्माण पर्याय स थेट 7 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाइक करो करो करो, जल्दी जल्दी कमेंट करो भाई साहब. बापरे, <laughs> ABCD म्हणजे 1 2 3 L 4 5 6.
2 आता पाहत आहेत 1 लाईक.
वाह वाह, स्वागत है भैया वो सभी भाई का लाइव में. बहुत बहुत मुबारक हो, आप आए हैं. सगळे आलेले त्यांचं धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. भावांनो, आपला परिचय द्या. मी आपला भाऊच आहे. मला असं समजू नका की असं समजून चला, सॉरी, की आपला एक मित्र आहे, जिगरी मित्र म्हणून.
टॅब एक आता पहा थेट पर चॅट संगीतस व्लॉग्स बाय बाय चॅट पर्याय.
पटपट जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
8 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
<laughs> जल्दी जल्दी कमेंट करो.
8 मी थेट स पर्याय संगीतस व्लॉग्स बाय बाय चॅट पर्याय स थेट 8 1 आता पाहत आहेत 2 लाईक. कॅमेरा मायक्रो फिल्टर हाय संगीतस व्लॉग दिवान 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 सिंग बिश लाईक अँड संगीतस व्लॉग्स चॅट पर्याय निर्माण कर पर्याय स थेट 8 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
बाकीचे गायब झाले काय बाबांनो? कमेंट करत राहो दादांनो.
2 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करो जल्दी जल्दी. डोळ्यांना प्रॉब्लेम यार, डोळ्यांना वाचता यायला पाहिजे होतं रे आपल्याला. डोळा पाहिजे होता. हा प्रॉब्लेम मेन कमजोरी आपला डोळा झाला रावची. मेन कमजोरी मेरी आंखें नहीं, इसको कमजोरी मत समझना.
9 थेट पर्याय चॅट संगीतस व्लॉग्स बाय बाय चॅट पर्याय थेट 9 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा दादांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भावांनो, आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या मित्रांचं.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
देने वाला सब देता.
कॅमेरा 0 9 थेट परि नि चॅट संगीतस व्लॉग्स बाय चॅट नि पर स थेट 9 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करते जाओ भाई, कमेंट करा. एक कमेंट तरी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. असं समजेल की माझे मित्र कोणीतरी आले होते आणि मला भेटले, भेट देऊन गेले माझ्या चॅनलला. कमेंट करा दादा आणि आपला इंट्रोडक्शन द्या. देने वाला सब देता है, देता छप्पर पाड़ या भाई.
कॅमेरा 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करो पटपट, लाईव्हमध्ये लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. शिशीवरचे लोक खाली उतरा.
10 थेट परि संगीतस व्लॉग्स बाय बाय चॅट पर थेट 10 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
<laughs> यार या टॉकबॅकमुळे लय घोटाळा होतो.
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा भावांनो. चॅनलवर कोण आलेले आहे तर आपला परिचय द्या.
कॅमेरा 1 आता थेट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे
कॅमेरा सुरू करा. मायक्रोफोन म्यूट करा. कॅमेरा 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा जल्दी जल्दी,
आवाज नियंत्रणे लपवली.
लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो.
टॉकबॅक सुरू. थेट समाप्त. थेट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा, लाईक करा. लाईक करो भाई, जिसको हिंदी समजते हिंदी में लाईक कमेंट करो, लाईक करो चॅनल को. ज्याला मराठी समजते त्यांनी मराठीतून पण कमेंट करा.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
चलो भाई, हिंदी में कमेंट कर सकते हो.
कॅम 0 थेट 1 थेट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा भाऊ भाऊ, कमेंट करा, एक तरी आपला परिचय द्या. माझ्या जीवनाचा अंधार आहे, लाईटाचा अंधार
0 आता पाहत आहेत कॅप फि स दिवान सिंग बिश ही बटन दिवान संगीत च निर् प थेट 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
येतोय मित्रांनो. कोणी चॅनल इथं सकाळी भेटतो.
थेट. पर्याय नि चॅट पर सं नि प समा थेट सम.
देने वाला.
ठीक आहे. ठीक आहे.